नमस्कार, मी Pradeep Murme. आज आपल्यासोबत भाजपचे पहिल्या फळीतील वजनदार नेते माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर आहेत. निलंगा नगरपालिका निवडणूक आणि त्याचबरोबर जिल्ह्यातील जी काही निवडणूक आहे त्यामध्ये भारतीय जनता पार्टीची नेमकी सध्या काय परिस्थिती आहे हे आपण भैयाशी संवाद साधून जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. भैया नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
भैया, भारतीय जनता पार्टीची जी काही पक्षश्रेष्ठी आहे त्यांनी तुमच्यावरती नुकतंच लातूर जिल्ह्याची जी काही निवडणुकीची प्रभारी म्हणून एक अत्यंत महत्त्वाची जबाबदारी सोपवली, त्याबद्दल तुमची नेमकी काय प्रतिक्रिया पहिली?
नाही, एक कार्यकर्ता म्हणून भारतीय जनता पार्टीने ज्यावेळी जी जी जबाबदारी दिली त्या जबाबदारीला पूर्ण ताकदीने न्याय देण्याचं काम आपण केलेलं आहे. आणि आज देखील भारतीय जनता पार्टीने जो विश्वास दाखवला आणि जी जबाबदारी दिली, निश्चितपणे भारतीय जनता पार्टीचे जे निवडणुकीमध्ये पाच नगरपालिका आणि एक नगरपंचायत या सर्व निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष, नगरपालिकेचे सर्व नगरसेवक हे निवडून येण्यासाठी पूर्ण ताकदीने आम्ही प्रयत्न करतो.
नेमकं आता जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती आहे नेमकी?
महायुत निश्चितपणे मी सांगू शकतो, जिथं जिथं भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष प्रत्येक ठिकाणी लढत आहेत, खात्रीने मी सांगू शकतो सर्व ठिकाणी माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वामुळे, माननीय खाली देवेंद्रजींचं खंबीर साथ असल्यामुळे आणि ह्या जिल्ह्यामधले आपले पालकमंत्री त्यांनी देखील एक मोठ्या प्रमाणामध्ये सर्वांना त्यांच्या ह्या काला एक वर्षाच्या कालावधीत सर्वांशी जो ज्या पद्धतीने विकास निधी दिला, या सर्व विषयाला एकत्रित करून आम्ही जिल्ह्यातले असलेले सर्व आमदार, रमेश अप्पा कराड असतील, अभिमन्यू पवार असतील, आम्ही सर्वांनी मिळून आणि आमचे अध्यक्ष माननीय बसवराजजी पाटील साहेब आणि शहरासाठी अजित, हे सर्वजण मिळून ताकदीने एका दिशेने आम्ही लढत आहेत. आणि हीच लढाई आम्ही ज्या ताकदीने एकत्रित होऊन लढतो त्यामुळे आम्हाला विश्वास आहे की सर्व निवडणुकीमध्ये आपण यशस्वी होऊ.
भैया, भारतीय जनता पार्टीमध्ये जर आपण बघितलं की नगराध्यक्षपदाची जी काही उमेदवारी आहे त्यासाठी मोठी स्पर्धा होती, शहरातील अनेक जण इच्छुक होते, परंतु आपण मात्र संजय हलगरकर यांची निवड केली. याच्या मागचं नेमकं काय कारण आहे, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
नाही, आपले खुल्या वर्गासाठी ही नगरपालिकेची जागा त्या ठिकाणी आरक्षित होती आणि त्या माध्यमातून ज्यावेळेस अनेक जणांनी ह्या पदासाठी मागणी केली होती, पण पाहत असताना एखादा असा व्यक्ती असावा की ज्याचं ह्या मातीशी बांधिलकी एक कुटुंबाप्रमाणे या गावाशी राहणं गरजेचं आहे.
बरोबर बरोबर बरोबर
आणि हलगरकर कुटुंबाबाबतीत आपल्याला देखील माहिती आहे, मागच्या अनेक वर्षापासून त्यांच्या वडिलांपासून, आईंपासून या कुटुंबाने या मातेची सेवा केलेली आहे.
बरोबर.
आणि ह्या भागामध्ये पूर्वीच्या काळामध्ये एकच हॉस्पिटल होतं सुरुवातीच्या काळात, आणि त्यांनी बाहेर कुठेही जाऊ शकले असते ते त्यांच्या परिवारातील आणि दवाखाना काढू शकले असते, पण निलंग्यात काढले. आणि त्यावेळेस आज जर कुणीही जर म्हणताय, आम्ही ज्यावेळेस सभेला जातो, बैठकीत जातो, पंचवीस तीस टक्के लोक तर म्हणतात आमचा जन्मच हलगरकर हॉस्पिटलमध्ये झाला.
बरोबर
त्यामुळं एक बांधिलकी असणारा कुटुंब आणि जवळपास चाळीस हजारपेक्षा अधिक जणांची डिलिव्हरी, जन्म ह्या हॉस्पिटलमध्ये झालेला आहे.
बरोबर.
आणि एक निर्व्यसनी, निस्वार्थी आणि सर्व गोष्टींनी संपन्न असणारी व्यक्ती आहे, पण स्वतःला त्यांनी या जनतेसाठी समर्पित केले आहेत. लोकांशी परिवार, मित्रपरिवार एक चांगला आहे. आणि अशी व्यक्ती जो न्याय देऊ शकेल त्या पदाला, निलंग्याच्या नगरीला न्याय देऊ शकेल, त्यातून आम्ही सर्वांनी एकत्रित बसून हा निर्णय आम्ही त्या ठिकाणी केला.
भाई, आपण ज्या हमीद शेख यांना निलंगा नगरीचे नगराध्यक्ष केला होता ते हमीद शेख आज आपल्याला सोडून आपल्याच विरोधामध्ये नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवत आहेत. यावर आपली नेमकी काय प्रतिक्रिया, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
नाही, लोकशाहीमध्ये ह्या गोष्टी होत असतात आणि आजकाल तर फार हा विषय वाढलेला आहे. लोक बऱ्याचदा आपण कार्यकर्ते म्हणून काम करत असताना आपण विचारधारेशी आपण समर्पित राहायला पाहिजे. आपली आयडिओलॉजी जी आहे त्या आयडिओलॉजीशी समर्पित राहायला पाहिजे. अशा लोकांची एकच आयडिओलॉजी, अशा लोकांची एकच विचारधारा असते, जे कधी इकडं असतात कधी तिकडं असतात, ते म्हणजे सत्ता. आज देखील मी आपल्याला खात्रीने सांगतो, मी बोलत असताना मी सहज वेग कधी बोलत नाही. आज देखील जरी ते काँग्रेस पक्षाकडनं लढत असतील, त्यांनी मधून कुठं ना कुठं भाजपच्या आमच्या कोणत्या ना कोणत्या लोकांची, नेत्यांची, कुणाशी तर संपर्कात आहे की मी इकडनं निवडणूक लढतोय तर उद्या जर आलं तर तुम्ही मला मदत कराल का, हे कराल का.
हम्म.
म्हणजे हा विचारधारेशी निगडीत असलेले निर्णय, हे सत्तेशी निगडीत असलेले हे लोक आहेत, त्यांना सत्ता ही सर्वात महत्त्वाची आहे. त्यामुळे मला अशांवर टिप्पणी देखील करायची नाही.
भाई, आपण निलंगा मतदारसंघ असो किंवा शहर असो त्यामध्ये धार्मिक एकोपा म्हणा, धार्मिक सलोखा म्हणा ठेवलेला आहे. परंतु ही जी काही सध्या पालिकेची जी काही निवडणूक आहे, पालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रचाराने फारच वेग घेतलेला आहे, राजकीय वातावरण पूर्णपणे ढवळून निघालेलं आहे, त्याचबरोबर धार्मिक रंग या निवडणुकीला दिला जात आहे. तर याकडे एक ज्येष्ठ नेते म्हणून आपली नेमकी काय प्रतिक्रिया आहे?
नाही, ही गोष्ट फार चुकीची आहे. निवडणुका चार दिवसासाठी असतात, आठ दिवसासाठी असतात. आज आपण प्रत्येक ठिकाणी, आज महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी जे वातावरण दूषित झालेलं बघत आहेत आणि या गोष्टीपासून आपण आपला जिल्हा असो किंवा आपला भाग असो ह्याला फार लांब ठेवलेलं आहे. गावामध्ये एकोपा ठेवलेला आहे. सर्व समाजाचे लोक एकत्रित एक विचाराने नांदतात. कधीही निलंग्यामध्ये कोणत्या प्रकारची दंगल झाली, कोणावर कोणत्या प्रकारची चुकीच्या समाजा समाजामध्ये तीट निर्माण झाली, असं चित्र कधी आपण आजपर्यंत, मी जवळपास वीस वर्ष म्हणून आमदार म्हणून काम करतोय, या निलंग्यामध्ये कधी असं होऊ दिलं नाही. पण आपल्या मी जसं म्हटलो की काही लोकांना आयडिओलॉजी नसते, काही काही लोकांना विचारधारा नसते, अशा लोकांना सत्ताच ही महत्त्वाची आहे. आणि काँग्रेस पक्षाने जे आता जो ते म्हणतात ना शेवटचा पत्ता किंवा हत्यार जो बाहेर काढलाय की जातीवादाचा किंवा सामाजिक तीड निर्माण करणारा, ह्या गोष्टीला त्यांनी माध्यम ठेवून निवडणुकीला समोर जाण्याचा प्रयत्न करत आहेत. मी खात्रीने सांगतो, ज्या पद्धतीने हमीद किंवा काँग्रेसचे मंडळी सामाजिक विषया विषयाला घेऊन त्यांनी किंवा मी एखाद्या समाजाचा आहे त्याच्यामुळे मला मतदान व्हायला पाहिजे अशी भूमिका त्यांनी मांडत आहेत. त्यांनी ज्या समाजातून येतात, मला ह्या गोष्टीची खात्री आहे तो समाज, मुस्लिम समाज हा हमीद शेखला मतदान करणार नाही. त्याचे अनेक कारण आहेत. समाजासाठी जो समाजामध्ये जो विश्वास निर्माण करायला पाहिजे, जो समाजाचा होऊ शकला नाही, खरंच तो समाजाचा होऊ शकला नाही. मुस्लिम समाजामध्ये जे ईदगाह असतात, इतर गोष्टी असतात, त्याच्यातल्या भ्रष्टाचाराचा आरोप आहे आणि त्याच्यावर ह्या भ्रष्टाचाराच्या आरोपाची फाईल आता मंत्रालयामध्ये मंत्र्याच्या टेबलवर पेंडिंग आहे आणि त्या शंभर टक्के मी खात्रीने मी ती फाईल पाहिलेली, वाचलेली, हे देखील त्यांना देखील माहिती आहे. आणि कधीही देखील ती फाईल ज्यावेळेस ओपन होईल आणि त्याची आता ओपन ओपन शट चौकशी ज्यावेळेस होणार आहे त्यावेळेस मग त्याच्यात त्यांनी गुन्हेगार म्हणून निश्चितपणे समोर येणार आहेत. हा अधिकार मला नाही की कुणाला गुन्हेगार ठरवायचा, पण निश्चित ईदगाह कमिटीतल्या कोणत्याही सदस्यांना आपण विचारा, गोरगरीब मुस्लिम समाजातल्या लोकांनी जमा केलेल्या चंदेतून त्याच्यात त्यांनी भ्रष्टाचार केला, अशा लोकांना मुस्लिम समाज कधी सोबत घेणार नाही असा मला विश्वास आहे.
मग या काल परवा जी शिवाजीनगरला आपली जी काही सभा झाली ते त्या सभेमध्ये आपलं भाषण अतिशय आक्रमक होतं आणि त्यामध्ये तुम्ही आमचा नाद करायचा नाही, निलंगा नाही तर लातूरची जी काही महानगरपालिका आहे त्यावरती आपण भाजपचा झेंडा फडकवू अशा प्रकारचं आव्हान आपण काँग्रेसचे माजी मंत्री आमदार अमित देशमुख यांना दिलात, याबद्दल काय सांगाल आम्हाला?
नाही, माझं अमित देशमुख यांना यापूर्वी देखील मी सहज बोलत असताना मी अनेकदा हा विषय सांगितलेला आहे की सकारात्मक राजकारण राहायला पाहिजे. कुठंतरी आम्ही देखील लातूरमध्ये जातो, काम करतो, राजकीय ह्याच्या व्यासपीठावर काम करतो, आमच्या विचाराने काम करतो, पण कुठंतरी वाद निर्माण करणं, निगेटिव्हिटी तयार करणं, सामाजिक वातावरण खराब करणं आणि ज्या पद्धतीने हे जे डोकं त्यांनी लढवलेले आहेत की बाबा सामाजिक वाद कसा करता येईल, मताच्या विभाजनासाठी स्वतःच्या स्वार्थासाठी त्यांनी तिसऱ्या माणसाला, महाराजांसारख्या माणसाला त्यांनी पुढं काँग्रेसवाल्यांनी घेरलं, त्या ट्रॅपमध्ये आणलं आणि महाराजासारखी उमेदवारी त्यांना पुढं करून केले आणि आता अर्ध्या रस्त्यातून त्यांना सोडून चाललेत. आणि ह्याच्यामध्ये तीन समाजाला वेगळ्या दिशेने घेऊन जाण्याचं काम त्यांनी केलं. ह्या गोष्टीचा मला विरोध आहे. तुम्ही तुमच्या आयडिओलॉजीने लढा, तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर लढा, तुम्ही ह्या गोष्टीवर लढा, पण तुम्ही तिथं बसून हे जे असं कागदावर जे सामाजिक तीड निर्माण करण्याचं काम करतात ह्या गोष्टीला मी विरोध करण्याचं काम केलेलं आहे. आणि हेच मी आपल्याला जनतेला देखील हेच सांगतोय आणि माझं परत आपल्या माध्यमातून अमित देशमुख यांना हेच सांगणं आहे, कृपया करून विकासाच्या मुद्द्यावर राजकारण करा. असं कुठंतरी घरी बसून अशा काड्या करून असं असं करू नका.
भैया, आता नेमकं तुमचं तुमच्यासमोर नेमकं आव्हान कोणाचं आहे या पालिका निवडणुकीमध्ये? कारण दोन तीन पॅनल आहेत.
हे बघा, सगळ्या निवडणुका महत्त्वाच्या असतात, कोणतीच निवडणूक सोपी नसते. एक ताकदीने सगळ्यात आपण आपलं मत मांडायचं असतं आणि ही संघटनात्मक बांधणी करण्याची एक संधी असते आणि ह्याच्यातून संघटना बांधली जाते. तेव्हा मी याला आव्हान न ठेवता आमची संघटना बांधणी करण्याचं एक माध्यम याला समजतोय आणि निश्चित या निवडणुकीच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी आपली संघटना व्यवस्थित बांधत आहे. मी आव्हान म्हणून असं या निवडणुकीकडे न पाहता एक संधी म्हणून या निवडणुकीला पाहतो की ज्याच्यातून आमची संघटना बांधू, आमचे विचार, आमची आयडिओलॉजी जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं पोहोचवता येईल आम्ही बघतोय.
भैया, आपण भारतीय जनता पार्टीमधील एक पहिल्या फळीतील नेते आहात, एक वजनदार नेते म्हणून ओळखले जातात आणि निलंगा शहराच्या विकासासाठी म्हणा किंवा मतदारसंघासाठी, आता निवडणूक शहराची निवडणूक चालू म्हणून आपण शहराचं बोलू की विविध जे काही धार्मिक स्थळ आहेत, मग ते हिंदूचे असो मुस्लिमचे असो, सगळ्याच धार्मिक स्थळांना आपण मोठा निधी दिला आणि पाणीपुरवठा योजना किंवा आणखी काही काही योजना आहेत त्या योजनेच्या माध्यमातून आपण मोठा निधी आणलेला आहे. परंतु सध्या जर बघितलं आपण, जे काही विरोधक मंडळी आहेत किंवा जे काही विरोधक आहेत हे सातत्याने तुम्ही विकास केला नाही अशा प्रकारचा आरोप म्हणा, टीका म्हणा, टिप्पणी करतात. मग हे जे काही आरोप, टीका, टिप्पणी बघितल्यानंतर तुम्हाला व्यथित होत नाही का? काय सांगाल? एवढा निधी आणून जर समजा असा आरोप होते तर काय सांगाल नेमकं?
नाही, माझं विरोधकांना ज्यांनी टीका, हे बघा, राजकारणामध्ये लोकशाहीमध्ये टीका टिप्पणी व्हायला पाहिजे आणि मी टीका टिप्पणी देखील मी सकारात्मक पद्धतीनेच घेतो, कारण या टीका टिप्पणीतून आपण कुठं कमी पडतोय, काय एखादा एखादी गोष्ट आपल्यामध्ये कमतरता आहे ही लक्षात त्याच्यामध्ये येत असते. आणि माझं आव्हान आहे की त्यांनी माझ्यासोबत, आम्ही कोण असेल विरोधक जे आमच्यावर टीका टिप्पणी करतात, एका मोटरसायकलवर बसू आणि गावात फिरू आपण आणि मी त्यांना प्रत्येक कामं, निळकंठेश्वराचं मंदिर दाखवतो, सर्व समाजाला एकत्रित घेऊन चालणारा आम्ही दादापीर दर्गा दाखवतो, पाणी पुरवठ्याची योजना दाखवतो, आम्ही जे सध्या अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम चालू आहे ते दाखवतो, जे जे विकासाच्या बाबतीमध्ये टीका टिप्पणी करत आहेत त्या सगळ्या गोष्टीच्या बाबतीमध्ये त्यांना दाखवतो. आणि या गोष्टी होत असतात, निवडणूक आहेत तर हे होत आहे. आणि आपण जसं म्हटलात विरोधक तुमच्या टीका करतात, तुम्ही व्यथित होत नाहीत का?
हां, बरोबर ना.
हा,
एवढा म्हणजे एवढा आणून जर समजा टीका टिप्पणी होत असेल आणि निवडणुकीमध्ये की ज्यावेळेस तुम्हाला ज्यावेळेस मतदारांची म्हणा जनतेची मदत अपेक्षित असते त्यावेळेस, हां,
मग एक नाही, विरोधकांचं काम आहे. हिंदीत एक एक शेर है, मेरी कामयाबियों का मेरी कामयाब कामयाबियों का राज अगर आपको जानना है, मेरी कामयाबी का राज अगर आपको जानना है, मेरे काम का जोर मत देखो, मेरे काम का जोर मत देखो, मेरे दुश्मन का शोर सुनो.
अरे वा, क्या बात आहे.
भैया, आता निश्चितच आपण मोठ्या प्रमाणात विकास निधी आणून शहराचा कायापालट केलेला आहे आणि विकास ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. पण आता माजी मंत्री संभाजीराव पाटील निलंगेकर नेमकं आता काय व्हिजन आहे शहरासाठी? सर, काय आगळं वेगळं आणणार तुम्ही? पालिका मतदारांनी तुमच्या परत ताब्यात दिल्यानंतर कसं काय वेगळं आम्हाला तुम्ही विशेष देणार?
हे बघा, एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे सुरक्षता ही सगळ्यात प्राधान्याने असते. नगरपालिका म्हणजे पाणी, दिवाबत्ती, त्याच्यानंतर स्वच्छता, या सगळ्या गोष्टी देणं हे क्रमप्राप्त, हे तर आम्ही देणार आहे.
बरोबर बरोबर.
पण शहराला जर विकासाकडे घेऊन जायचं असेल तर आपले सगळे शहरं मराठवाड्यातले शहर आहेत आणि वरचीवर त्याच्यामध्ये रोजगारची कमतरता आपल्याला भास होती. आपले पोरं शिकतात, शिकल्यानंतर त्यांना बाहेर जावं लागतं. जुन्या काळामध्ये जसे जे गावं बसले जातात, जे शहरं बसले गेले, हे जिथं पाण्याचा स्रोत होता तिथं जुन्या काळातले शहरं बसले गेले. आणि आता नव्या काळातले जे शहरं विकसित झालेले आहेत, जिथं दळणवळणची व्यवस्था आहे ते शहरं विकसित झाले आहेत. त्यामुळे या शहराच्या अवतीभोवती दळणवळणची व्यवस्था चांगली राहणं, महात्मा बसवेश्वर कॉरिडॉरच्या माध्यमातून आपण कॉरिडॉर घोषित केलेला आहे, त्याचं काम चालू होणं, हे एक हायवे झाला, सहा पदरी रस्ता झाला, रेल्वे स्टेशन झालं, रेल्वे आली, दळणवळण झालं. आणि हे जर ज्यावेळेस कनेक्टिव्हिटी आणि दळणवळण झालं तर शहराचा विकास होणार आहे. हा हा विषय एखादा दोन वर्षाचा नाही, एखादा वर्षात होईल असं नाही, पण चार पाच वर्ष याच्यामध्ये सतत जर राहिलो, पाच सहा वर्षानंतर ज्यावेळेस हे चित्र दिसत, पूर्वी आपल्याकडे रस्ता नव्हता तर आज आपल्याकडे हायवे आहे. लातूर जिल्ह्यातून एकही राष्ट्रीय महामार्ग जात नव्हता, आज चार राष्ट्रीय महामार्ग चालले आहेत. आपल्या लातूर जिल्ह्यातून शक्तीपीठ चाललाय. हे दळणवळण जर वाढलं तर व्यवसाय वाढतो. आज माननीय मुख्यमंत्री मोदयांनी समृद्धी हायवे केला तर आज त्याचा फरक तुम्ही जाणवा की आपल्याला व्यवसाय आणि उद्योग आणि चालना आणि चलन हे दोघी दोन्ही सर्व गोष्टी वाढतात. त्यामुळं दळणवळण हे चांगलं व्हायला पाहिजे. इंडस्ट्री म्हणतात एम I D C आणा, अनेक महाराष्ट्रातल्या अनेक ठिकाणी industry M I D C आहेत, पण ते ओस पडलेत का? दळणवळण कमी. त्यामुळं इंडस्ट्री येण्यासाठी, रोजगार येण्यासाठीचा जो इन्फ्रास्ट्रक्चर आहे हे म्हणजे कम्युनिकेशन, कनेक्टिव्हिटी. त्यामुळे ही चांगली आपल्या शहराच्या अवतीभोवती करणे हे प्रामुख्याने आपला प्रयत्न असणार आहे. आणि माझं शहर हे शंभर टक्के सुरक्षित राहायला पाहिजे. या शहरामध्ये एक देखील पोलीस अधिकारी रस्त्यावर जरी दिसला नाही तरी ह्या गावामध्ये कोणत्याच प्रकारच्या चुकीच्या गोष्टी घडणार नाही, असं नव्या तंत्रज्ञानाचा वापर करून hundred percent C C T C C T V खाली, व्हिजिलन्ससाठी, सर्वेलन्स खाली हे निलंगा शहर आपण करणार आहे. एक मॉडेल शहर की ज्याच्यातून आता अनेकदा विदेशात गेल्यानंतर एखाद्या कोपऱ्यात जरी खडा पडला तर ते कुठं ना कुठं रेकॉर्ड केलं जाते, रेकॉर्ड होतंय. ह्या पद्धतीचं शहर हे निलंगा शहर करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आणि ह्या माध्यमातून दळणवळण व्यवस्था, चलन आणि चाल ह्या सगळ्या गोष्टीमध्ये वाढ कसं करता येईल असा आपला प्रयत्न असणार आहे.
भैया, आपण जिल्ह्याचे निवडणूक प्रभारी आहात आणि साहजिकच जिल्ह्यामध्ये तुम्ही म्हणल्याप्रमाणे आता म्हणल्याप्रमाणे पाच ठिकाणी निवडणूक चालू आहे, परंतु आता ही जी काही निलंगा आहे हे तुमचं होमटाऊन आहे आणि त्यामुळे निलंगेची जी काही निवडणूक आहे हे तुमच्यासाठी अत्यंत प्रतिष्ठेची आहे असं राजकीय विश्लेषक बोलतात. तर आता अवघ्या दोन तीन दिवसावरती मतदान आहे. या पार्श्वभूमीवर भाजपचे माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर निलंगावासियांना या मुलाखतीच्या माध्यमातून काय आव्हान करतील?
नाही, सर्वात पहिलं तमाम निलंगेकरांना, तुम्ही म्हणताल निलंगेकर, संभाजी पाटील निलंगेकर, निलंगेकर हा एका व्यक्तीचं नाव नाही आहे. या निलंगा नगरीत राहणाऱ्या प्रत्येक व्यक्ती हा निलंगेकर आहे. माझं आपल्या सर्वांना आव्हान आहे, कळकळीची विनंती आहे, कोणत्याही भावनिक विषयाला अनु विषय समोर ठेवून की हा माझ्या जवळचा आहे, मित्र आहे, पाहुणा आहे, रावळा आहे, माझ्या घरचा आहे, माझ्या समाजातला आहे, माझ्या जातीचा आहे, ह्या गोष्टीकडे आपण विचार करून मतदान करू नका. मतदान करत असताना आपल्या गावासाठी खऱ्या अर्थाने विकास कोण आणणार आहे, विकासाची गंगा कोण आणू शकतोय. माझा अनुभव देखील आपल्या सर्वांच्या समोर, वीस वर्षाचा अनुभव आपल्या समोर आहे. कुणी देखील एका व्यक्तीने सांगावं संभाजी पाटील यांनी कोणाला जोरात बोललंय, रागावून बोललंय, कोणत्याही मी बोलत असताना लहान मुलाला देखील मी आओ जाओ बोलतो, प्रेमाने बोलतो, त्याला जवळ घेऊन बोलतो. आणि विकासाच्या अनुषंगाने असलेली धडपड ही या गावाने पाहिलेली आहे. तसंच मी म्हणतो की आम्ही जसं करतो तसं काँग्रेसवाल्यांचीही विकासाची जी काही त्यांनी केलेले कामं असतील ते देखील आपण तपासावं. प्रत्येकांमध्ये त्यांनी तपासणी करावी, प्र प्रत्येकाचं कंपॅरिझन करायला पाहिजे आणि कोण आपल्या गावाला चांगलं करू शकते असा विचार माननीय आमच्या आमच्या सर्व मतदार राजांनी करावा असं मला वाटतंय. ही भावनिक नाहीये कुणाची, तर हौस भागवण्यासाठी निवडणुका नसतात.
बरोबर बरोबर.
हौस भागवण्यासाठी कुणाला कुणाला नगराध्यक्ष करायचंय, कुणाला स्वतः ह्याच्यासाठी नाही. या गावाचं पुढचे पाच वर्ष भविष्य कसं राहायला पाहिजे ही ठरवणारी निवडणूक आहे. माझी सर्व निलंग्याच्या नागरिकांना माझी कळकळीची विनंती आहे, विकासाला बघून मतदान करा. मित्र, परिवार, समाज, जात पात, धर्म हे न पाहता आपण ह्या नगरीसाठी, ह्या मातीसाठी कोण झटणार आहे ह्याच्याकडे आपण लक्ष ठेवा आणि मतदान करावा. मी माझ्या वतीने तर मी आपल्याला आव्हान करणार आहे की प्रत्येकाने ज्यांनी ज्यावेळेस हा निर्णय करतील त्याच्यावर मतदान करावं. पण मी आम्हाला आपल्या सर्वांना खात्री देतो, ही विकासाची गंगा केंद्र सरकार, राज्य सरकार आणि ही आपल्या गावापर्यंत विकासाची गंगा मी आणण्याचा प्रयत्न करल आणि आमच्या पक्षाच्या वतीने भारतीय जनता पार्टीला आपण मतदान करावं हे देखील मी आपल्या सर्वांना आव्हान करतो.
धन्यवाद भैया, धन्यवाद. तुम्ही आम्हाला वेळ दिलात, कारण काय निवडणुकीमुळे आपण अतिशय व्यस्त आहात, पण तरी पण तुम्ही आम्हाला वेळ दिलात त्याबद्दल आपले खूप खूप आभार. धन्यवाद भैया.
धन्यवाद.